नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया उपवासाची पोटभर होणारी भाजी आणि पोळी. चला तर मग पाहूया कसं करायचं आहे ते. इथे आपण 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ किंवा शेंदे मीठ घेऊ शकता आणि अर्धी वाटी गरम पाणी घेऊन हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. गरम असल्यामुळे आपण चमच्याने आधी पीठ थोडंसं मिक्स करून घेऊया. त्यानंतर हाताने पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. राजगिऱ्यामध्ये चिकटावा नसतो म्हणून आपण हे पीठ गरम पाण्याने मळून घेतलेलं आहे. इथे तूप लावून ठेवलं आहे. आता पोळीला जितपत आपल्याला उंडा हवा आहे तेवढा घ्यायचा आहे. हाताने थोडंसं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि कोरडं पीठ खाली टाकून राजगिऱ्याचं त्यावेळी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित लाटता येते ही पोळी. तुम्हाला कितपत जाड हवी आहे, पातळ हवी आहे त्यानुसार लाटून घ्यायची आहे. आपण फुलका जसं लाटतो तसं इथे मी लाटून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही कितपत जाड आहे. तव्याला अगदी थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि यावर आपली पोळी घालून घ्यायची आहे. आपण पोळी जशी शेकतो त्याचप्रमाणे आपल्याला राजगिऱ्याची पोळी शेकून घ्यायची आहे. बाजू टर्न करून घेऊया. यावर मी तूप लावते आहे. तूप किंवा शेंगदाण्याचं तेल तुम्ही लावू शकता. तुम्ही पाहू शकता कसे बबल्स आले आहेत पोळीला. तर मागच्या बाजूने थोडं तूप लावून पोळी दोन्ही बाजूने छान आपल्याला शेकून घ्यायची आहे. अगदी झटपट होणारा पदार्थ आहे आणि पोटभरीचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली पोळी मस्त अशी झालेली आहे. आता आपण बटाट्याची भाजी करूया. इथे कढईमध्ये 1 चमचा मी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्यांचे काप घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. मिरची थोडीशी तुपात छान परतली गेली की यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर एक मोठा उकडलेल्या बटाट्याचे तुकडे करून यामध्ये घालून घ्यायचे आहे. तुम्हाला उपवासाला जिरं चालत नसेल तर या ठिकाणी जिरं वापरलं नाही तरी चालणार आहे. डायरेक्ट तुम्ही हिरवी मिरची घालू शकता त्यामध्ये तुपामध्ये. बटाटा शिजला असल्यामुळे ही भाजी अगदी झटपटच होते. यामध्ये चवीनुसार मीठ किंवा मी म्हटलं तसं शेंदे मीठ तुम्ही घालून घ्यायचं आहे इथे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया भाजी. भाजीला झाकण ठेवून वाफवायची गरज नाही आहे. लो टू मीडियम हीटवर भाजी अशीच होऊ द्यायची आहे बिना झाकण ठेवता.
आता इथे आपण अर्धे लिंबाचा रस यामध्ये घालून घेऊया आणि भाजी पुन्हा छान मिसळून घेऊया. गॅसची फ्लेम बंद करूया. इथे आपली भाजी झाली आहे. तुम्ही पाहू शकता झटपट होणारी आपली उपवासाची पोळी आणि भाजी तयार झाली आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.